श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
मराठी भाषेत आज मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या विषयावर प्रकाश टाकण्याच्या उद्देशाने चित्रपट बनवले जातात. नुकताच गुगल आई या चित्रपटाचे जागतिक तीर्थक्षेत्र शिर्डी या ठिकाणी एका मोठ्या हॉटेलमध्ये जल्लोषात प्रमोशन करण्यात आले. या प्रसंगी निर्माता दिवाकर रेड्डी, डायरेक्टर गोविंद वराह, कलाकार प्राजक्ता गायकवाड, प्रणव रावराणे, साई रेवाडकर, अश्विनी कुलकर्णी, माधव अभयंकर, गीतकार संगीतकार एस सागर आदी चित्रपटातील कलाकार व चित्रपट टीम यावेळी उपस्थित होती. शिर्डीतील साईबाबा संस्थान माजी विश्वस्त सचिन तांबे, अशोकराव पवार, अशोक शिंदे, महेश नागरे हे देखील या प्रसंगी उपस्थित होते. चित्रपटातील कलाकार व डायरेक्टर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहे, तर शिर्डीकरांनी या कलाकारांचा सत्कार करत शुभेच्छा दिल्या आहे. चित्रपटाला यश मिळो ही साईबाबांना प्रार्थना व्यक्त केली आहे आणि निर्माता यांना शुभेच्छा दिल्या आहेत. गुगल आई हा चित्रपट सव्वीस जुलै रोजी चित्रपटगृहात प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. या चित्रपटाचे वैशिष्ट्य सांगायचे म्हटले तर दक्षिणात्य निर्माता दिवाकर रेड्डी, डायरेक्टर गोविंद वराह यांनी मराठी भाषेत चित्रपट बनवून मराठीचा एका प्रकारे गौरवच केला आहे.
गुगल आई का गुगल सर्च व्हावं.
दक्षिणात्य निर्माता मराठी भाषेत चित्रपट बनवणं हे मराठी माणसाच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. डायरेक्टर व निर्माते हे जणू काही मराठी भाषेच्या प्रेमातच पडले असं म्हणणं वावगं ठरणार नाही. या चित्रपटात प्रमुख भूमिका बजावलेल्या नायिका यांनी चित्रपटाविषयी अधिक माहिती सांगितली आहे.
नमस्कार सगळ्यांना, जय साईराम. सव्वीस जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात खूप मोठ्या उत्साहात गुगल आई नावाचा आमचा चित्रपट रिलीज होत आहे आणि आज त्याच चित्रपटाच्या निमित्तानं, प्रमोशनच्या निमित्तानं आम्ही मी प्राजक्ता गायकवाड या चित्रपटातली मुख्य अभिनेत्री, या चित्रपटाचे डिरेक्टर गोविंद वराह सर, ज्यांनी संगीत कंपोज केलेलं आहे, ते संगीत डायरेक्टर म्युझिक डायरेक्टर सागर सर, आम्ही आज साईंचरणी प्रार्थना करण्यासाठी आलेलो आहोत की खूप मेहनत घेतलेली आहे चित्रपटासाठी आणि चित्रपटाला साईंनी मनापासून यश द्यावं आम्हाला अशी प्रार्थना आहे. चित्रपटाचं नाव खूप कॅची आहे, गुगल आई. याचं एक लॉजिक सांगते की आपल्याला आजकाल काही प्रॉब्लेम आला तर आपण गुगल सर्च करतो, त्याच्यावर आपल्याला सोल्युशन मिळतं. तर हेच या चित्रपटात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक एक खूप सिम्पल साधी फॅमिली आहे, ती तिची स्टोरी सुरू होते महाराष्ट्रात आणि ती स्टोरी संपते हैदराबादमध्ये जाऊन. सो तो एक प्रवास तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्या फॅमिलीवर अडचणी येतात आणि कशी त्या अडचणींमधून ती फॅमिली सोल्युशन काढून स्वतःचं संरक्षण करते. मी याच्यामध्ये कल्याणी नावाची भूमिका साकारते की एक खूप स्ट्रॉंग वुमन, खूप स्ट्रॉंग गर्ल आहे. कॉलेज गोईंग लव्ह स्टोरीपासूनचा एका गुगल आईसारख्या महत्त्वाच्या भूमिकेत मी तुम्हाला या चित्रपटात दिसणार आहे. गोविंद सरांचं कौतुक मी यासाठी करेन की ही फिल्म बेसिकली साऊथ इंडियन आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण स्वतः डिरेक्टर सर हे साऊथ फिल्म इंडस्ट्रीला बिलॉंग करतात. आमचे जे डी ओ पी आहेत, कॅमेरामॅन आहेत ते किसन सागर सर, तर ते सुद्धा साऊथ फिल्म इंडस्ट्रीला बिलॉंग करतात. ज्यांनी या पिक्चरची निर्मिती केलेली आहे ते दिवाकर रेड्डी सर, ते सुद्धा साऊथ फिल्म इंडस्ट्रीमधनं बिलॉंग करतात. क्रिएटिव्ह डिरेक्टर आहेत नानू सर, ते सुद्धा साऊथ फिल्म इंडस्ट्रीमधनं आहेत. सो फक्त मराठी कलाकार याच्यामध्ये आहेत, बाकी सगळं स्वतः स्क्रिप्ट सरांची आहे. तर असं म्हणायला हरकत नाही की फिल्म सगळी साऊथ आहे, फक्त ती मराठी कलाकारांना घेऊन सरांचा करण्याचा अट्टहास आहे. सरांचं कौतुक यासाठी आहे की साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्यांनी मराठी कलाकार घेऊन मराठी चित्रपट केलेला आहे. सो हे खूप विशेष आहे. आणि यामागचं एक प्रामुख्याने गोष्ट तुम्हा सगळ्यांना नक्कीच सांगू इच्छिते की गोविंद वराह सर फिल्मचे डायरेक्टर आणि फिल्मचे प्रोड्युसर दिवाकर रेड्डी सर हे स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त आहेत. मी याच्या आधी महाराणी येसुराणी साहेबांची भूमिकेत तुम्ही सगळ्यांनी मला पाहिलं आणि कुठेतरी त्यांचे सुद्धा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आपल्या या चित्रपटामध्ये महाराजांचा एक छान विचार त्यांनी दाखवलेला आहे. सो हे आम्ही सगळे महाराजांच्या विचारांशी कनेक्टेड असलेले लोक महाराजांच्याच आशीर्वादामुळे या चित्रपटाच्या एकत्रित करण्यात सगळेजण जमलो आणि खऱ्या अर्थानं खूप छान चित्रपट झालेला आहे.
तर आज शिर्डीमध्ये येऊन साईबाबांच्या चरणी प्रार्थना केलेली आहे की चित्रपटाला खूप खूप यश मिळो, प्रेक्षकांनी खूप छान पद्धतीनं आम्हाला या चित्रपटाला दाद देवो आणि आम्हाला खात्री आहे गुगल I टीमच्या पूर्ण टीमलाच की हा चित्रपट नक्कीच प्रेक्षकांना आवडणार आहे आणि खूप वेगळ्या धाटणीचा चित्रपट आहे. तर तुम्हा सगळ्यांना या निमित्तानं आव्हान करते की नक्की नक्की थिएटरमध्ये जाऊन सव्वीस जुलैला गुगल आई नावाचा चित्रपट बघा. आणि मला स्पेशल thanks म्हणायचे की K N group K N Gupta group of hotels यांना, कारण यांच्यामुळे आम्ही छान छान लोकेशन्सला शूट करू शकलो आणि त्यांचे जे हॉटेल्स आहेत संपूर्ण भारतामध्ये, विजयवाडा असेल, हैदराबाद असेल, शिर्डी असेल, सो हे छान छान हॉटेल्स आम्हाला त्यांनी व्हेन्यू पार्टनर म्हणून ते आपल्या फिल्मला जॉईन झालेले आहेत. So thank you so much K N Gupta group of hotels.
Okay, नमस्ते.
Thank you.
First of all Shirdi Sai Baba की नमस्कार एंड जय महाराष्ट्र, जय छत्रपति शिवाजी महाराज की and my producer Dollars Divakar Reddy sir and my mother father के नमस्कार। एंड इकड़ी मेरे दोस्त <laughs> Pawar sir, Ashok Pawar sir and मेरे दोस्त सचिन सर, सो दोनों वाला मेरे को मराठी में, महाराष्ट्र में, शिरडी में कंपलसरी आप आओ, इधर भी तुम एक बार प्रेस मीट करो, बाबा से आशीष आशीर्वाद ले लो बोलाते। धन्यवाद सर। एंड माझा चित्रपट Google Aai so twenty six July twenty six అంటే छः दिन है, ट्वेंटी सिक्स रिलीज है संपूर्ण महाराष्ट्र पे। एंड माझा लक अमेरिका से चार थिएटर्स, अमेरिका से चार थिएटर्स रिलीज है। एंड आंध्र प्रदेश तिरुपति बालाजी टेम्पल से पीडीआर थिएटर्स में दो थिएटर्स है। सो भारी भारी रिलीजिंग, सो शिरडी साई बाबा आशीर्वाद मेरे को दिए, रिलीज चलता। एंड मेरा फिल्म माझा हीरोइन प्राजक्ता गायकवाड़, तो really heartful thank you madam, because मेरे को थोड़ा भाषा प्रॉब्लम आया था ना, थोड़ा इकड़ी इति आदमी नहीं है, इकड़ी आदमी नहीं है, बट इकड़ी आदमी नहीं है तो मेरे को एटलीस्ट स्मॉल प्रॉब्लम नहीं आते। किधर जाएंगे ना, डायरेक्टर पोर्शन కూడా वही बात करते, एक्सप्लेन करते.
मी ट्रान्सलेटर म्हणून काम करते सरांचं.
So I very very happy picture my Google Eye film Google Eye film बारी बारी excellent messaged and oriented film, crime, suspense and drama, love. So Marathi में बहुत बहुत बड़ा क्रिएटर से, बड़ा डायरेक्टर से, सो मराठी में आ, बहुत बहुत हिट फिल्म से. सो मैं पहले टू इयर्स बैक पिक्चर कैसे पिक्चर मराठी में मैं because of मैं दूसरा राज्यांगन से इकड़ी आते, मैं कैसे करते मेरे को पिक्चर अच्छा चलता, मराठी माणसा मेरे माझे के लिए गुड सपोर्ट मेरे को क्यों देते. अच्छा थिंक करने के बाद में स्क्रिप्ट रेडी करेंगे. मैं आपको हंड्रेड परसेंट गारंटी मैं बोल रहा हूँ, आप थिएटर की जाने के बाद में देखो, हंड्रेड परसेंट अच्छा पिक्चर आपके देखने के कंपलसरी आइडिया था. एंड मेरे कितना support, so Madhav Abhyankar sir, Ashwini madam, Pranav Ravrani, मेरा माझा पिक्चर में कलाकार, टेक्नीशियंस, बारी बारी टेक्नीशियंस, साउथ टेक्नीशियंस आपको मालूम है. एंड मैं माझा पिक्चर नॉर्मल लोकेशन में मैं शूट नहीं किया, बारी बारी लोकेशन में शूट किया. सो प्रभास, महेश बाबू, लाइक धनुष, शाहरुख खान, सलमान खान सर, ये बड़ा बड़ा हीरो किधर से लोकेशन से शूट करते, उधर शूट किया. एंड क्लाइमैक्स फाइट भारी भारी फाइट. सो मिनिमम एक दिन में thirty thirty five water tankers, बड़ा बड़ा वाटर टैंकर्स से रेन इफेक्ट्स में मैं शूट किया. डेली चार कैमरा से मैं काम किया. सो प्रोड्यूसर मेरे को हमारा पे विश्वास में से ज़्यादा पैसा खर्च KIA. So really producer sir की thank you. And मैं एक ही बात मैं बात करता हूँ, पिक्चर की पब्लिक की पसंद करने की, इष्ट करने की क्या करना, वही मैं पिक्चर में अच्छा करेंगे. सो वंस अगेन मराठी माणसा एवरीबडी की प्लीज़ सपोर्ट करो. सपोर्ट करते हैं ना, बाद में बाद में बाद में बड़ा बड़ा फिल्म्स मराठी में मैं करने की थोड़ा हेल्प आता. And I luck my luck, बात करने की ज़रूरत नहीं, बात करना पिक्चर रिलीज है नहीं है मराठी में the biggest टू प्रोड्यूसर्स मेरे को फ़ोन किया, गोविंद जी मेरा पिक्चर आप कब करते करो, आ, मेरा मेरा माझा बैनर में तुम डायरेक्टर करना इम्पोर्टेंट गोविंद जी, यानी मेरे को फ़ोन आते, that is the मेरे को good signing. So Baba Ashish and madam Prajakta ma'am, I am really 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 happy because मैं फर्स्ट प्राजक्ता मैम ने मैं माझ्या फिल्म की चाहिए मैं कंफर्म करने टाइम में मेरे को मालूम नहीं, बट अभी तक इतना सपोर्ट किया, पिक्चर इतना ऊपर के पब्लिसिटी की जाएंगे ना, आप वो अच्छा सपोर्ट किया मैडम जी. ये सपोर्ट बाद में बाद में <laughs> पिक्चर के मेरे को दो. सो पत्रिका सर की social media sir and print media sir, please support करो please sir. And sir thank you very much, thank you very much sir, thank you.
मला ह्या गोष्टीचा फार आनंद आहे की साईबाबांच्या पवित्र नगरीमध्ये एका दाक्षिणात्य चित्रपट निर्मात्याने महाराष्ट्रातील कलाकारांना सोबत घेऊन जो पिक्चर तयार केलेला आहे ती खरं तर आपल्या सर्वांसाठी अभिनंदनासह अभिमानाची देखील गोष्ट आहे. मी सर्वप्रथम या दोघांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि आपल्या सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. दुसरी गोष्ट मला तुम्हाला सांगायला फार आनंद वाटेल की दक्षिण भारतातले जेवढे पण मोठे कलाकार आहेत किंवा छोटे कलाकार असू देत, कलाकार हा छोटा असो किंवा मोठा असो तो कलाकारच असतो. आणि मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की साईबाबा ज्यावेळेस हयात होते त्यावेळेस साईबाबांचं आणि कलाकारांचं एक वेगळं नातं होतं. या शिर्डी शहरामध्ये ज्या ज्या वेळेस कलाकार यायचे साईबाबा हयात असताना, मग ते तमासगीर असू देत, लावणी करणारे असू दे किंवा एखादा चांगला वादक असू देत, ते आल्यानंतर साईबाबांना द्वारकामाईमध्ये भेटायला जात असत आणि साईबाबांना द्वारकामाईमध्ये जाऊन भेटून साईबाबांचे आशीर्वाद घेऊन बाबांसमोर ती आपली कला पेश करत असत. आणि त्यानंतर साईबाबा ती कला बघून या ठिकाणी त्यांना एक तर उदीचा प्रसाद देत असेल किंवा त्यांच्याकडे जर काही असेल पैसे वगैरे तर त्यांना ते प्रसादरूपी साईबाबा देत असेल. त्याच्यामुळे कलाकार आणि साईबाबा हा मोठा ऋणानुबंध आहे. साईबाबांच्या सच्चरित्रामध्ये दक्षिण भारतातून त्यावेळेस साईभक्त शिर्डीला येत असत असा देखील उल्लेख आहे. मुळातच हा ऋणानुबंध जुना आहे आणि त्या ऋणानुबंधांना या गुगल आई नावाच्या पिक्चरच्या माध्यमातून पुन्हा एकदा या ठिकाणी पुनर्जीवित केलेलं आहे असं माझं ठाम मत आहे. पिक्चर, कलाकार हे आणि साईबाबा यांचं मोठं नातं आहे. मला असं वाटतं की ह्या चित्रपटाला साईबाबांचे आशीर्वाद मिळणारच आहेत. परंतु मी आपल्या सगळ्यांच्या वतीने एवढीच विनंती कराल की आपण सर्वांनी हा पिक्चर आपले मराठी कलाकार याच्यामध्ये आहे, त्याचबरोबर दक्षिणात्य माणसांनी याचं या ठिकाणी संपूर्ण संचालन केलेलं आहे. या दोन्ही कारणास्तव आपण सर्वांनी हा पिक्चर बघावा. ह्या पिक्चरमध्ये काय आहे आणि काय नाही हे मी सांगण्यापेक्षा आपण थिएटरमध्ये पिक्चर जाऊन जर बघितला तर मला असं वाटतं की निश्चितच आपल्या सगळ्यांना आनंदही वाटेल आणि त्यांची त्या ठिकाणी त्यांनी जी कला त्या ठिकाणी दाखवली ते बघून आपला अभिमान देखील वाटेल. म्हणून मी साईबाबांच्या शिर्डी शहरामधून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. हा पिक्चर हा फक्त राष्ट्रीय न राहता आंतरराष्ट्रीय व्हावा आणि ऑस्करसाठी हा नामांकित व्हावा अशा प्रकारची मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. ओम साईराम.
नमस्कार, अ, मी यस सागर, मी लिरिक्स रायटर आणि म्युझिक कंपोजर आहे. आता सगळ्यांनी खूप छान इंट्रोडक्शन दिलं आहे मूवीचं, प्राजक्ता मॅमनी दिलं आहे, गोविंद सरांनी दिलं आहे आणि खूप छान बोलले आता जे सर आपले सचिन सर आले होते ते. तर सगळ्यांचं मी अ, धन्यवाद करतो मनापासून. तुम्ही सगळे उपस्थित आहे, तुमचे पण धन्यवाद करतो. आणि आता फिल्मविषयी मी काही जास्त बोलत नाही. फिल्म सव्वीस तारखेला तुम्ही नक्की थिएटरमध्ये बघा, त्याच्यानंतर तुम्ही सांगा की फिल्म कशी वाटली. आणि आत्ता आमची गाणी रिलीज झाले, दोन गाणी रिलीज झालेत. एक मन रंगलंय म्हणून गाणं रिलीज झाले, जे जावेद अली सरांनी आणि सावनी रवींद्र मॅडमनी खूप छान पद्धतीने गायले. ते यूट्यूबवरती आहे, ते तुम्ही गाणं ऐका, त्याच्यावरती तुमच्या प्रतिक्रिया द्या. आमच्या फिल्मचा ट्रेलर रिलीज झालेला आहे, तर ट्रेलरही तुम्ही जाऊन बघा आणि त्याच्यावरती देखील प्रतिक्रिया द्या तुम्ही. आणि मी आता एवढं म्हणेन की एक शिर्डी किंवा साईबाबा म्हटल्यानंतर एक लगेच लक्षात येणारी गोष्ट म्युझिकमधली म्हणलं तर ते असते कवाली. हे खूप म्हणजे परंपरेनुसार तसं चालत आलेलं आहे की कवाली. तर आमच्या फिल्ममध्ये पण एक कवाली आहे जी म्हणजे आता मी भाग्य समजेन माझं की उद्याच ती रिलीज होते व्हिडिओ पॅलेसला आणि आज आम्ही साईबाबांच्या चरणी इथं आलेलो आहोत आशीर्वाद घेण्यासाठी. तर खूप छान एक्सपिरियन्स आहे आणि खूप छान वाटतंय. तर उद्या ते गाणं रिलीज झाल्यानंतर ते गाणं देखील तुम्ही बघा, बाकी सगळ्या रील्स वगैरे बनवा, शेअर जास्तीत जास्त करा आणि फिल्मला पण नक्की सपोर्ट करा. फिल्म सव्वीस तारखेला रिलीज होती.
आमच्या प्रेक्षकांसाठी एक गाण्याचं मुखडं.
तुमचं जे हा ते मन
आ,
मन रंगलंय, मन रंगलंय.
रंगले गाणं आहे ना, त्याचे एक कडवं सगळ्यांसाठी.
बर, ओके. कळतंय मन जुळतंय तुझ्या माग माग पळतय, हसलय बघ फसलय. कळतय मन जुळतय तुझ्या माग माग पळतय, हसलय बघ फसलय, तुझ्या स्वप्नात दंगलय, तुझ्या इश्कात मन माझ रंगलय रंगलय ग, इश्कात मन माझ रंगलय, तुझ्या इश्कात मन माझ रंगलय रंगलय ग, इश्कात मन माझ रंगलय.
वा.
Thank you.